नमस्कार मित्रांनो, मी रमेश जाधव. माझे YouTube channel Dewang Ramesh blog या चॅनलमध्ये मी प्रथम आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, बरेच दिवसापासून मी या चॅनलवर व्हिडिओ बनवला नाही. याचं कारण 3 महिन्यापूर्वी माझ्या भावाचा एकुलता एक 25 वर्षाचा मुलगा यकृताच्या गंभीर आजारामुळे खूप आजारी होता. त्याच्यावर आम्ही खूप मोठ्या हॉस्पिटलमध्ये औषधोपचार केला, खूप पैसा खर्च केला, परंतु आम्हाला यश आलं नाही आणि आमचा हा मुलगा आमच्यातून निघून गेला. आणि हे एवढं मोठं दुःख सहन न होण्यासारखं होतं. विशेष करून त्याचे आई-वडील आजही त्या दुःखातून सावरलेले नाहीत. आम्हाला या दुःखातून सावरण्यासाठी 2-3 महिने असेच निघून गेले. त्यामुळे मी माझ्या चॅनलवर व्हिडिओ बनवू शकलो नाही. आणि या दरम्यान भगवान गौतम बुद्ध आणि त्याचा धम्म हा ग्रंथ माझ्या वाचनात आला आणि हा ग्रंथ मी वाचल्याच्या नंतर मला हे कळलं की मानवजातीमध्ये जे दुःख निर्माण होतं याला कारणीभूत हा प्रत्येक मानव असतो. आपल्याला जे दुःख निर्माण होतात त्याला कारणीभूत आपणच असतो. आणि म्हणून ही कारणं काय असतात, आपणच का कारणीभूत असतो, यासाठी भगवान गौतम बुद्धांनी मानवजातीला त्यांनी अष्टांगिक मार्गाचा अवलंब करण्याचा उपदेश केलेला आहे, त्यांनी मार्ग सुचवलेले आहेत. परंतु बऱ्याच व्यक्ती ह्या मार्गाचा अवलंब करत नाही आणि त्यामुळे आपल्या आयुष्यात दुःख येत असतात. हे अष्टांगिक मार्ग काय आहेत जे न अवलंबल्यामुळं आपल्या वाट्याला दुःख येतात, हे मी ह्या आजच्या या व्हिडिओमधून आपल्याला सांगणार आहे. बघा, आपल्याला जर पटत असतील तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, भगवान बुद्ध म्हणतात की मानवजातीने या अष्टांगिक मार्गाचा अवलंब केला तर ते आपल्या दुःखाची धार कमी करू शकतात, आपल्या दुःखाची तीव्रता कमी करू शकतात. तर हे अष्टांगिक मार्ग काय आहेत? तर पहिला अष्टांगिक मार्ग सम्यक दृष्टी. आपला जो दृष्टिकोन आहे हा सकारात्मक ठेवला पाहिजे, चांगला असायला पाहिजे. जर आपला दृष्टिकोन चांगला असेल तर चांगल्या गोष्टीच घडतात, परंतु आपला दृष्टिकोनच जर चांगला नसेल तर त्यातून आपल्याला दुःखच निर्माण होऊ शकतं. दुसरा मार्ग म्हणजे सम्यक संकल्प, चांगला संकल्प, चांगला दृढ निश्चय. आपला जो संकल्प असतो किंवा आपला जो निश्चय असतो, आपला जो गोल असतो तो फिक्स असायला पाहिजे, त्याच्यावर एकाग्रता असायला पाहिजे. जर तुमचा संकल्प चांगला असेल तर त्यातून तुम्हाला यश नक्कीच मिळू शकतं. परंतु आपला जर संकल्पच डळमळीत असेल किंवा त्याच्यावर आपण एक फोकस जर करत नसू, इकडे तिकडे जर आपण फोकस करत राहिलो तर त्या संकल्पामधून आपल्याला दुःखच मिळू शकतं. म्हणून आपला संकल्प हा सम्यक असायला पाहिजे. तिसरा मार्ग म्हणजे सम्यक वाचा, चांगले शब्द. आपल्या तोंडातून निघणारे जे शब्द असतात हे चांगले शब्द असायला पाहिजे. जर आपल्या तोंडातून चांगले शब्द म्हणजे नम्रपणे बोलणं, एखाद्याशी मैत्रीपूर्वक बोलणं. आपल्या तोंडातील शब्द असे असायला पाहिजे की आपण समोरच्या व्यक्तीला आपलंसं केलं पाहिजे. आणि म्हणून आपले जे शब्द आहेत हे शब्द वापरताना ते जपून वापरले पाहिजे, चांगले शब्द वापरले पाहिजे. कारण या जगामध्ये आपण माणसं जोडली पाहिजे. आपण पैशाने किती श्रीमंत आहेत हे महत्त्वाचं नसतं, तर आपण या जगात किती माणसं जोडली ह्याच्यावर आपली श्रीमंती अवलंबून असते. म्हणून आपले शब्द हे जपून वापरले पाहिजे, कारण त्या शब्दामुळं इतरांना आपण दुःख दिलं नाही पाहिजे. कारण त्यांना जर आपण दुःख दिलं तर एक दिवस आपल्यालाही दुःख मिळतं. म्हणून सम्यक वाचा असायला पाहिजे. त्यानंतर सम्यक आजीविका, म्हणजे चांगलं खाणं, चांगला आहार. चांगलं खाणं, चांगला आहार आपल्या शरीराचं चांगलं पोषण करू शकतं. जर आपण चांगला आहार घेतला नाही, कुठंतरी बाहेर इकडं तिकडे काही ओबडधोबड काही खाल्लं तर त्या खाण्यामुळे आपल्या आरोग्यावर परिणाम होतो, आपली तब्येत बिघडते. त्याच्यानंतर आपण हॉस्पिटलमध्ये जातो, तिथे आपल्या आजाराचं निदान होतं आणि त्याच्यामुळे जे आपल्याला दुःख होतं ते खूप मोठं दुःख होतं. म्हणजे हे दुःख आपणच निर्माण करत असतो, याचा आपण कधी विचार करत नाही. आणि म्हणून जर तुम्ही चांगला आहार केला तर तुमच्या शरीराला चांगलं पोषण मिळेल, तुमची तब्येत चांगली राहील. यासाठी आपली सम्यक आजीविका असायला पाहिजे. त्यानंतर सम्यक कर्मांत म्हणजे चांगलं कर्म. जर आपण आयुष्यामध्ये जर चांगलं कर्म केलं तर त्याचं फळही आपल्याला चांगलं मिळतं. म्हणजे आपलं जे कर्म आहे हे चांगलं असायला पाहिजे. आपण आयुष्यामध्ये जे काही काम करतो, जे काही कर्म करतो, हे इतरांच्या उपयोगी असायला पाहिजे, समाजाच्या उपयोगी असायला पाहिजे, लोकांच्या हिताचा असायला पाहिजे. आपण दुसऱ्याला जर सुखदुःखात त्याला मदत केली तर आपल्याला त्याचं चांगलं पुण्य मिळतं. म्हणून आपलं कर्म हे चांगलं असायला पाहिजे. जर आपण वाईट कर्म केलं, जर आपण इतरांशी वाईट वागलो किंवा इतरांना त्यांच्या सुखदुःखात मदत केली नाही तर आपल्याला जे मिळणारं फळ आहे हे फळ म्हणजे दुःखच असू शकतं. म्हणून कर्म जर चांगलं असेल तर तुम्हाला पुण्य मिळेल, जर कर्म चांगलं नसेल तर त्यामुळे तुम्हाला दुःखच मिळू शकतं. म्हणून सम्यक कर्मांत असायला पाहिजे. त्याच्यानंतर सम्यक व्यायाम. सम्यक व्यायाम म्हणजे शरीराला चांगला व्यायाम जर दिलात तर आपलं शरीर चांगलं सुदृढ राहू शकतं. जर आपण आपल्या शरीराला चांगला व्यायाम दिला नाही तर आपलं शरीर सुदृढ राहू शकणार नाही, आणि शरीर सुदृढ राहिलं नाही तर त्याच्यामुळं आपल्या तब्येतीवर परिणाम होऊ शकतं, आणि तब्येत बिघडली की आपल्याला दुःख निर्माण होऊ शकतं. म्हणजे ते सुद्धा आपणच दुःख निर्माण करतो. म्हणून सम्यक व्यायाम असायला पाहिजे. त्यानंतर सम्यक स्मृती. सम्यक स्मृतीमध्ये चांगल्या आठवणी, चांगले विचार, चांगले विचार चांगल्या आठवणी जर तुम्ही आपल्या मेंदूमध्ये साठवलात तर त्याच्यामुळं आपला मेंदू क्रियाशील राहू शकतो, आपला मेंदू गतिशील राहू शकतो. परंतु आपण वाईट विचार, वाईट आठवणी जर आपल्या मेंदूमध्ये ठेवल्या तर त्याच्यामुळं काय, आपल्याला दुःखच होऊ शकतं, आपलं चित्त थाऱ्यावर राहू शकणार नाही. आणि म्हणून सम्यक स्मृती, सम्यक आठवणी, सम्यक विचार आपले असायला पाहिजे. त्यानंतर सम्यक समाधी. सम्यक समाधी म्हणजे एक ध्यानस्थ अवस्था. भगवान गौतम बुद्धांनी मानवजातीला विपश्यना साधना ही एक साधना सांगितलेली आहे. ह्या साधनेमुळे आपल्या शरीराला त्याचा खूप उपयोग होऊ शकतो. आपण त्या साधनेमुळं दुसऱ्यांनाही चांगली शिकवण देऊ शकतो. ही जर साधना आपण जर अवगत केली तर या साधनेमुळं आपल्या शरीराला ज्या निरनिराळ्या व्याधी होतात या व्याधींवरही आपण नियंत्रण ठेवू शकतो. आणि म्हणून सम्यक समाधी ही मानवजातीने अवलंबली तर त्याच्या वाट्याला दुःख कमी येऊ शकतात किंवा त्या दुःखाची धार तीव्रता कमी असू शकते. म्हणून सम्यक समाधी ह्या मार्गाचा जर आपण अवलंब केला तर त्यामुळं आपल्या दुःखाचं आपण निवारण करू शकतो. म्हणून हे अष्टांगिक मार्ग भगवान बुद्धांनी प्रत्येक व्यक्तीसाठी सांगितलेले आहेत. परंतु ह्या अष्टांगिक मार्गाचा प्रत्येक व्यक्ती उपयोग करतोच किंवा अवलंब करतोच असं नाही. त्यामुळं त्यांच्या वाट्याला ही दुःख येत असतात. म्हणजे ही दुःख ह्या मार्गाचा आपण अवलंब न केल्यामुळं स्वतःहून आपण ती ओढवून घेतलेली असते, याचा आपण कधी विचार करत नाही. आणि हे अष्टांगिक मार्ग व्यवस्थित मी समजून घेतल्यामुळं मला ही गोष्ट नक्की समजली की प्रत्येक माणसाने, प्रत्येक मानवाने जर ह्या अष्टांगिक मार्गाचा अवलंब केला तर आपलं दुःख आपण कमी करू शकतो, त्याची धार कमी करू शकतो, त्याची तीव्रता कमी करू शकतो. तर मित्रांनो, मी या व्हिडिओमधून भगवान गौतम बुद्धांनी जे मानवजातीच्या दुःखाचं निवारण करण्यासाठी अष्टांगिक मार्ग सांगितलेले आहेत, हे मार्ग जर आपण समजून घेतले, जर आपण त्याचा नीट अभ्यास केला, आपल्याला जर ते पटत असतील तर आपण नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओवर आपल्या प्रतिक्रिया कळवा. आपल्या प्रतिक्रिया चांगल्या असतील तर मला खूप समाधान वाटेल. तर आपण या माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच काही नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. नमो बुद्धाय. जय भीम.